नमस्कार, मी भूषण सुर्वे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पुणे जिल्हा कक्ष प्रमुख. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे शिंदे साहेब व मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे साहेब यांच्या संकल्पनेतून आज निमगाव केतकी येथे आरोग्य वारीमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून जे काही मदत मिळते त्या माध्यमातून आपण हे मदतीच्या माध्यमातून हे महाराष्ट्रामध्ये पोहोचवत आहोत आणि त्याचसोबत पूर्ण वारकऱ्यांना देहू ते पंढरपूर मोफत औषध वाटप मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आपण करत आहोत. तर ही संकल्पना माननीय मंगेशजी चिवटे सरांची असून देहू ते पंढरपूर ह्या वारीच्या मध्ये आरोग्यवारी या प्रकारे चाललेली आहे.
महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी आजपर्यंत मुख्यमंत्री झाल्यापासून घेतलेले निर्णय व सर्व क्षेत्रातील कामगिरी पाहता महाराष्ट्रातील संपूर्ण जनता ही मुख्यमंत्र्यांवरती कौतुकांचा वर्षाव करत आहे, हे आपण पाहतच आहोत. महाराष्ट्राचे वैभव आणि संस्कृती असलेली पंढरीची वारी, या वारीमध्येही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारकऱ्यांच्या आरोग्य कसं चांगलं ठेवता येईल याकडे पाहत संत तुकाराम महाराज देहू ते पंढरपूर व संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी ते पंढरपूर या दोन्ही पालख्यामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व आरोग्य विभागामार्फत आरोग्य वारीच्या दोन गाड्या प्रत्येकी पालखीमध्ये देण्यात आले. या गाडीसोबत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची समन्वयक वारीच्या प्रत्येक मुक्कामाच्या टप्प्यावरती आरोग्य शिबिराचे आयोजन करून वारकऱ्यांना मोफत औषध वाटप व तपासणी करून आरोग्य सुस्थितीत राहण्यासाठी हातभार लावत आहेत. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पुणे जिल्हा कक्ष प्रमुख भूषण सुर्वे यांच्या माध्यमातून श्री शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने निमगाव केतकी येथे हजारपेक्षा जास्त वारकऱ्यांना मोफत आरोग्यसेवा देण्यात आली व मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षातून कोणकोणत्या आजारांना अर्थसहाय्य केले जाते व हे सर्व निःशुल्क आहे या संबंधातील माहिती व माहितीपत्रक वारीमध्ये वाटण्यात आले. यावेळी प्रत्येक वारकऱ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामाचा गौरव व कौतुक ऐकण्यात येत होते. निमगाव केतकी येथे इंदापूर तालुक्याच्या वैद्यकीय अधिकारी सुरेखा पोळ, शिवशंभू ट्रस्टचे उपाध्यक्ष विवेक शिंदे, दिनेश गाडगे तसेच शिवसेनेचे राजाभाऊ भिलारे, विशालजी बोंद्रे, वैद्यकीय सहाय्यक गजानन नारलवार, समीर शेख, ओम अकुसकर, दत्ता खरात, गणेश खंडागळे, राहुल नाकाडे व स्थानिक डॉक्टर सुश्रुत शहासर यांचे सहकार्य लाभले. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख रामहरी राऊत सर व नितीन हिलाल यांनी यावेळी शिबिराला धावती भेट दिली.